Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचं Problem Set 5 आपण स्टार्ट केलेलं आहे. 7 नंबरचं हे एक्झाम्पल आहे. 5 मार्क्ससाठी तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतं आणि 9वीच्या एक्झामला पण येऊ शकतं. आणि बरेच विद्यार्थी हे प्रश्न सोडूनच देतात. जे विद्यार्थी बोर्डात येतात पहिल्या 5मध्ये किंवा आउट ऑफ मार्क्स मिळवतात तेच हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात. पण मला माहिती आहे तुम्हा सगळ्यांनासुद्धा हे व्हिडिओ बघून तुम्ही जरी क्लास लावले नसेल तुम्ही आउट ऑफ मार्क्स मिळवू शकता. त्याच्यामुळे तुम्ही नक्की हा प्रश्न सोडवण्याचा, बोर्डाला येऊ नाही तर 9वीला येऊ, हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा तुमचा Problem Set 5 आहे आणि त्याच्यातला आपण बघतो आहोत हे 7 नंबरचा question, linear equation in two variables. Okay, so first तुमचा क्वेश्चन आहे the ratio of incomes of two person is 9:7. एक पर्सन आहे त्याचं काहीतरी इन्कम आहे, दुसरा पर्सन त्याचा काहीतरी इन्कम आहे, त्यांचा रेशो 9:7 दिलेला आहे. And the ratio of their expenditure, expenditure म्हणजे काय, त्यांचा खर्च, महिन्याचा जो खर्च असेल त्याचा रेशो 4:3 दिलेला आहे. If each of them saves ₹200 per month, दोघं जण 200-200 रुपये दर महिन्याला वाचवतात, सेव्ह करतात, सेव्हिंग करतात माहिती ना, तर त्या दोघांचं इन्कम किती असेल हे आपल्याला इथे काढायचं आहे. मग काय करूया आपण, एकाचा एक्स मानूया पेमेंट आणि दुसऱ्याचं वाय मानूया. Let the income of first person, पहिला जो व्यक्ती आहे त्याचं इन्कम काय मानूया आपण, एक्स रुपीज मानूया. आणि जो सेकंड पर्सन आहे, let the income of second person, जो सेकंड पर्सन आहे त्याचं इन्कम काय मानूया आपण, वाय रुपीज मानूया. ओके, मग first condition, by the first condition, पहिल्या अटीनुसार, पहिली अट काय बघा, पहिली अट म्हणतात की direct the ratio of their incomes, त्यांचं जे इन्कम आहे त्याचा रेशो 9:7 आहे. मग पहिल्या व्यक्तीचा इन्कम आहे एक्स, दुसऱ्या व्यक्ती, सो आता त्यांचा खर्चाचा रेशो दिलेला आहे पण त्याचा खर्च आपण काही मानलेला नाही आहे, पण ते दोघं 200-200 रुपये प्रत्येक महिन्याला सेव्ह करतात. मग आपण ही कंडिशन बघूया, each save ₹200 per month. हां, पहिला 200 रुपये सेव्ह करतो, दुसरा पण. मग आता पहिला काय आहे, फर्स्ट पर्सन, मग फर्स्ट पर्सनचं सेव्हिंग काय येईल रे तुमचं, फर्स्ट पर्सन एक्स मायनस म्हणजे जेवढा काही पगार असेल त्याच्यातून 200 रुपये काय करायचे, मायनस करायचे, म्हणजे ते त्याचं सेव्हिंग झालं. जो सेकंड पर्सन आहे, सेकंड पर्सनचं पण तसंच होईल, त्याचा जेवढा पगार आहे त्याचा पगार काय म्हणला वाय रुपये, त्याच्यातून 200 रुपये काय करायचे, वजा करायचे, म्हणजे त्याचं काय झालं, ते सेव्हिंग झालं. मग त्याचा ratio and the ratio of their expenditure, expenditures म्हणजे काय, त्यांचा जो खर्च आहे, खर्चाचा रेशो 4:3. आता मात्र आपण लिहू शकतो by the second condition, by the second condition, दुसऱ्या अटीनुसार. दुसरी अट काय म्हणतात की त्यांचा जो खर्च आहे त्या खर्चाचा रेशो दिलेला आहे. मग खर्च तसाच ना, बरोबर, खर्च म्हणजे आपलं जे पगार आहे, पगार कशापासून बनतो, आपलं जे पेमेंट आहे त्याच्यामध्ये बचत वगैरे सगळं मिळून आपला पेमेंट पगार बनलेला असतो. Okay, income is equal to टोटल सेविंग अँड एक्सपांडेचर, आपण जो खर्च करू, आपण जे सेविंग करू, त्याच्यापासून आपला पूर्ण पगार बनणार आहे. म्हणजे 5,000 पगार आहे, तर त्याच्यातलं 4,000 खर्च केलं आणि 1000 रुपये मी सेविंग केलं, मग 4,000 अधिक 1,000 असा पगार बनणार आहे. मग आता सेकंड कंडिशननुसार त्यांचा एक्सपांडेचरचा रेशो किती आहे? मग फर्स्ट पर्सनचा काय झाला? आपण काय करणार? एक इक्वेशन तयार करणार. दुसऱ्या पर्सनचा वाय मायनस 200, त्यांचा रेशो किती दिला आहे? 4:3. आता हे आपल्याला मिळालेलं आहे. आपण आता हे इक्वेशन सॉल्व्ह करणार आहोत. हा 3 इकडे न्या, 3x minus 200 आणि हा 4 इकडे न्या, y minus 200. Okay, आता फटाफट सॉल्व्ह करूया. 3 into x, 3x. मोठं उदाहरण आहे, 5 मार्काचं, सोडून नाही द्यायचं. 2 3 जा 6, 600, 4y आणि इथे 800. चला, आता काय करूया? 3x हा प्लस 4y इकडे जाताना मायनस 4y, minus 800 हा प्लस मायनस 600 इकडे जाताना प्लस 600. So 3x minus 4y is equal to 800मधून 600 गेले, मायनस 200 उरले. काय उरले? मायनस 200. आणि याला आपण काय करूया? इक्वेशन नंबर किती रे? 2 नाव देऊया. इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. हे झालं तुमचं इक्वेशन नंबर 2 आणि हे काय झालं? इक्वेशन नंबर 3 झालं. आता काय करू शकतो रे आपण की जेणेकरून आपल्याला सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करता येईल? सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करण्यासाठी काय करावं लागणार आहे? हा जो आहे, हे इक्वेशन नंबर 1 आहे, त्याला जर आपण 3ने मल्टिप्लाय केलं तर इथे 21 येईल आणि याला जर 7ने मल्टिप्लाय केलं तर इथे 21 येईल आणि आपण ते कॅन्सल करू शकतो. किंवा इथे 9, इथे 4ने मल्टिप्लाय करू, 9 चौक 36 येईल आणि इथे 9ने मल्टिप्लाय केल्यानंतर इथे पण 36 येईल. मग प्लस 36 मायनस 36 आपण इथे कॅन्सल करू शकतो. जे सोपं जातं ते करायचं तुम्ही. मग काय करूया? मल्टिप्लाय इक्वेशन नंबर 1, इक्वेशन जे नंबर 1 आहे याला आपण कशाने मल्टिप्लाय करूया? या 4ने मल्टिप्लाय करूया आणि इक्वेशन नंबर जे 2 आहे त्याला 9ने मल्टिप्लाय करूया. याला मी मुद्दाम बॉक्स करते बघा, बॉक्स करते म्हणजे तुम्हाला कॅल्क्युलेशनला सोपं जाईल. ओके, इक्वेशन नंबर 1ला 4ने and multiply equation number 2 by 9, याला 9ने करूया. आता इक्वेशन नंबर 1ला पहिले 4ने मल्टिप्लाय डायरेक्ट करूया. आता 7 4 जा किती झाले तुमचे? 28x झाले, minus sign as it is. परत याला 4ने मल्टिप्लाय, 7 9 जा 36y आले. ओके, आणि इथे 4ने 0ला मल्टिप्लाय केल्यानंतर 0च येणार आहे. हे झालं तुमचं इक्वेशन नंबर 3 तयार झालेलं आहे. याला 9ने करा, 9 3 जा 27x आले, 9 4 जा 36y झाले. ओके, आणि हे 9 200 किती झाले? 1800 मायनस 1800. हे झालं तुमचं इक्वेशन नंबर 4 तयार झालं.
आता काय करावं लागेल रे? आता आपल्याला -36 -36 प्लस केलं तर काय होईल? त्याचं ॲडिशन होणार आहे, म्हणून मायनस करावं लागणार आहे. मग मी डायरेक्ट आता इथे मायनस करते आणि इथे पाहिजे ते लिहून टाकते, सबट्रॅक्ट 3 मायनस 4 असं लिहून टाकते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता जर सबस्ट्रॅक्शन केलं तर चिन्ह बदलतील ना. हा प्लस आहे, इथे काय झाला? मायनस झाला. हा मायनस इथे प्लस झाला. हा मायनस हा काय झाला तुमचा? प्लस झाला. मग 28मधून 27 गेले, फक्त 1 एक्स उरला. हा प्लस मायनस कॅन्सल झाला आणि इथे तुमचे 1800 आले. एक्सची किंमत किती आली? 1800. X is equal to 1800. म्हणजे पहिलं उत्तर मिळालेलं आहे. काय एक्स काय? पहिल्या व्यक्तीचा पगार किती आला आहे तुमचा? 1800 रुपये. आता आपण दुसऱ्या व्यक्तीचा काढूया. Putting the value x is equal to 1800 in equation number, कोणत्या इक्वेशनमध्ये टाकायचे सांगा. पहिलं आहे, हे दुसरं आहे. कुठल्या इक्वेशनमध्ये टाकली तरी चालणार आहे. पहिल्या याच्यामध्ये टाकूया. हां, चालणार आहे ना पहिल्या याच्यामध्ये, किंवा दुसरं पण सिम्पल आहे. चला, पहिल्यामध्येच टाकूया. Equation number 1, 7x minus 9y is equal to 0. आता इथे 7 इंटू एक्स, एक्सची किंमत काय टाकली? 1800 रुपये, 1800 minus 9y is equal to 0. किती झाली? 8 7 जा 56, 7 1 जा 7, 126. 00 minus 9y is equal to 0, 126 0 0. हा प्लस 9y होता, इकडे जाताना काय मायनस होता, इकडे जाताना काय झाला? प्लस झाला. हा 9 परत काय केला? वायची किंमत काढायची, 12600. हा 9 इकडे मल्टिप्लाय होता, इकडे जाताना डिव्हाइडला आणला. मग 3 3 जा 9, 3 4 जा 12, त्यानंतर 3 2 जा 6 आणि 3 0 जा 0. परत 3ने भाग दिला, 3 1 जा 3, त्याच्यानंतर उरला 1, 3 4 जा 12 आणि 0 जा 0. वायची किंमत किती आली? 1400. म्हणजे जो दुसरा व्यक्ती होती त्याचा पगार किती? 1400 रुपये आलं उत्तर आपलं. पहिल्या व्यक्तीचा पगार 1800 रुपये आला आणि दुसऱ्या व्यक्तीचा पगार 1400 रुपये आला. पण हे तुम्हाला व्यवस्थित शब्दामध्ये लिहायचं. The monthly income of first person is काय लिहिणार? 1800 rupees. The monthly income of second person is 1400. छान 5 मार्काचा प्रश्न होता, सोडून द्यायचा नाही आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन प्रॉब्लेम सेट 7 5मधलं हे 7 नंबरचं एक्झाम्पल पण झालेलं आहे. आता आपण बघणार आहोत तुमचं 8 नंबरचं एक्झाम्पल. सो स्टुडंट, हे आहे तुमच्या प्रॉब्लेम सेटमधलं 5 नंबरचं एक्झाम्पल. तर काय आहे बघा, if the length of rectangle is reduced by 5 units and its breadth is increase by 3 units, the area of rectangles get reduce by 9 square units. खूप मोठं उदाहरण दिलेलं आहे, 5 मार्काचं उदाहरण आहे. आता हे उदाहरण शक्यतो सगळे सोडून देतात, कारण बोर्डाच्या परीक्षेला हे उदाहरण 5 मार्काला येतं आणि हॉट्समध्ये हा क्वेश्चन असतो, डी क्वेश्चन असतो. त्याच्यामुळे एवढं उदाहरण वाचूनच मुलांना टेन्शन येऊन जातात, त्याच्यामुळे हे उदाहरण सोडून देतात. पण हे उदाहरण खूप सोपं आहे. एवढ्या जरी मोठ्या मोठ्या लाईन्स दिलेल्या आहे, घाबरून जायचं काही काम नाही आहे. If the length is reduce by 3 units and breadth is increase by 2 units, the area is increase by 67 square units, find the length and breadth. म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला उदाहरण समजलं असेल की एक रेक्टँगल आहे, एक काय आहे तुमचा आयत आहे. या आयतामध्ये मग आपण काय करूया, तो जो रेक्टँगल आहे त्याची जी लेंथ आहे ती एक्स मानूया पहिले. आता ब्रीड्थ काय मानली आहे? Let the breadth of rectangle, त्याची जी लांब रुंदी आहे ती आपण काय मांडली? वाय मांडली. मग आता त्याचा एरिया पण दिले, एरियाशी पण काहीतरी रिलेशन दिले, एरिया. मग आता तुम्हाला सगळ्यांना माहिती, perimeter of rectangle is equal to 2 into length plus 2 into breadth. आणि जर एरिया ऑफ रेक्टँगल तुम्हाला काढायचं असेल तर काय करतो? लांबी गुणिले रुंदी, लेंथ इंटू ब्रेड्थ. लेंथ काय तुमची एक्स, ब्रेड्थ काय तुमची वाय. म्हणून एरिया काय झाला? Area of rectangle is equal to x y square centimetre. Okay, area of rectangle is equal to x y square centimetre, x into y square centimetre. ठीक आहे, आता पहिली कंडिशन बघूया. By the first condition, by the first condition, पहिल्या अटीनुसार. मग पहिली अट काय म्हणतात रे? पहिली अट काय म्हणतात? That is if length of rectangle is reduce by 5 units. Length काय करायची आपल्याला? 5ने कमी करायची आहे. लेंथ कशाने करायची? 5ने कमी. रिड्यूस म्हणजे मायनस करणे. मग लेंथ काय मांडली? एक्स. एक्स लेंथ काय केली? 5ने कमी केली. नंतर काय म्हणतात? Breadth is increase by 3 units. Breadth काय करायची? 3ने वाढवायची. वाढवायची म्हणजे 3 प्लस करायची, मग +3. ब्रीड्थ काय मांडली? वाय मांडली. ठीक आहे. त्यानंतर the area of rectangles, पुढे काय म्हणतात ते? लेंथ झाली breadth. The area of rectangles get reduce by 9 square centimetre. आणि त्याचा जो एरिया आहे तो एरिया काय होणार आहे? एरिया काय होणार आहे? Area of rectangle get reduce by, कमी झालेला आहे. एरिया काय आहे? एक्स वाय. तो कितीने कमी झाला तुमचा? 9 स्क्वेअरने कमी झालेला आहे. सो अशा पद्धतीने ही अशी कंडिशन दिलेली आहे. त्याच्यानुसार आपल्याला काय करावं लागणार आहे? इक्वेशन इथे तयार करावं लागणार आहे. मग आता इक्वेशन कसं तयार होईल? Length into breadth is equal to तुमचा एरिया. लेंथ काय आहे तुमची? एक्स मायनस 5. ब्रीड्थ काय आहे तुमची? Y plus 3 is equal to area काय आहे? X y minus 9. आता याच्यानुसार काय करावं लागणार आहे आपल्याला? हे पहिले सॉल्व्ह करून घ्यावं लागणार आहे. सॉल्व्ह करायचं म्हणजे ह्या एक्सने ह्या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करावं लागेल, या मायनस 5ने पूर्ण ब्रॅकेटला इथे मल्टिप्लाय करावं लागणार आहे. Therefore x is equal to y plus 3 आणि इथे minus 5 is equal to y plus 3 आणि मग इथे तुमचा x y minus 9 as it is राहील. आता आपण पुढे सॉल्व्ह करणार आहोत. आता बघा, मल्टिप्लाय केल्यानंतर काय येईल बघा, एक्स इंटू वाय काय झाले तुमचे? एक्स वाय झाले. त्यानंतर 3 इंटू एक्स काय झाले तुमचे? 3x झाले. त्यानंतर हा मायनस 5y बघा, हा minus 5y as it is आपण इथे मल्टिप्लाय करतो, x into y x y, 3 into x 3x, minus 5 into y minus 5y झाले आणि इथे 5 3 जा 15, मायनस 15 झाले आणि पुढे एक्स वाय मायनस 9 झालेलं आहे. आता हे आपल्याला लाईक टर्म जवळ आणायचे आणि अनलाईक टर्म जवळ आणायचे आहे. ठीक आहे. सो एक्स वायला जोडी आहे का? हा प्लस एक्स वाय आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा? मायनस एक्स वाय होईल. हा प्लस 3x, त्यानंतर याला मायनस 5y पण जोडीला आहे. ओके, सो एक्स वायच्या जवळ आपण काय केला? हा एक्स वाय आणलेला आहे. त्याच्यानंतर मायनस 3x minus 5y आणि मायनस जो 15 आणि is equal to minus 9 केलेला आहे. हा plus x y minus x y काय झाला तुमचा इथे? कॅन्सल झालेला आहे. त्यानंतर काय राहिलं? 3x minus 5y minus 15 is equal to minus 9. आता इथे काय करू शकतो रे आपण? हा मायनस 15 इकडे जाताना काय करणार तुम्ही? प्लस 15 करणार आहे. So 3x minus 5y is equal to हा मायनस 9, हा मायनस 15 इकडे जाताना प्लस 15 करायचा आहे. So 3x minus 5y is equal to, मग 15मधून तुमचे 9 गेले, 9, 10, 11, 12, 13 आणि 14 आणि 15, किती उरले तुमचे? 6, प्लस 6 उरले. हे झालं तुमचं आता इक्वेशन नंबर 1 तयार झालं. आत्ताशी काय झालं तुमचं? इक्वेशन नंबर 1 तयार झालेलं आहे. आणि असंच आपल्याला इक्वेशन नंबर 2 तयार करायचं आणि मग आपल्याला पूर्ण हे उदाहरण सोडवायचं आहे. आता मला इथे जागा नाही आहे, त्याच्यामुळे मला हे रफ करावं लागणार आहे. सगळ्यात पहिले हे एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना रेक्टँगलची लेंथ एक्स माना, ब्रेड्थ वाय माना, त्याचा जो एरिया आहे तो एक्स वाय माना आणि त्याच्यानंतर पहिल्या कंडिशननुसार ते काय म्हणतात की तुमची जी लेंथ आहे ती 5ने कमी करा, तुमची ब्रेड्थ 3ने वाढवा, एरिया 9ने कमी करा आणि त्याच्यानुसार परत त्याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यू टाकल्या, व्हॅल्यू टाकून मग फायनली आपल्याला हे पहिलं इक्वेशन मिळालेलं आहे. आता मी हे रफ करते, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर आपण येणार आहोत आपल्या सेकंड कंडिशनकडे. सेकंड कंडिशनमध्ये काय म्हणतात? If length is reduce by 3 units. आपण डायरेक्टली आता इक्वेशन तयार करायचं का? By the second condition, second condition किंवा मग एक एक स्टेप करून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल आणि तुम्ही हे 5 मार्काचं उदाहरण कधीही सोडणार नाही. मग काय म्हणतात ते सेकंड कंडिशनमध्ये लेंथ काय करा, if length is reduce by 3, length 3ने कमी करा. सो एक्स तुमची लेंथ आहे ती 3ने कमी केली. त्यानंतर ब्रीडच्या बाबतीत काय करायला म्हणतात बघा, breadth is increase by 2 unit, breadth तुमची 2ने वाढवा, मग वाय प्लस 2 होईल. त्यानंतर तुमचा जो एरिया आहे, एरियाचं पण काहीतरी दिलेलं असणार आहे बघा, area is increase by 67, area 67ने वाढवा. सो एरिया काय तुमचा एक्स वाय, तो काय केला 67ने वाढवला. सो अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. मग इक्वेशन काय तयार होईल, x minus 3 Y plus 2 is equal to x y plus 67. आता हे इक्वेशन काय करायचं आपल्याला इथे सॉल्व्ह करायचं आहे. Therefore x is equal to y plus 2 आणि इथे minus 3 is equal to y plus 2 आणि मग पुढे आपण हे असंच्या असं इथे लिहिणार आहोत. त्यानंतर मग आता आपण सॉल्व्ह करणार x into y is equal to x y, x into 2 2x, minus 3 into y minus 3y, 3 2 जा 6, चिन्ह मायनसचं येईल तुमचं. So x y plus 67. आता लाईक टर्म्स जवळ आणा. लाईक टर्म्स जवळ आल्यानंतर एक्स वायच्या जवळ हा प्लस एक्स वाय इकडे जाताना मायनस एक्स वाय होईल, हा plus 2x minus 3y minus 6 is equal to 67. Plus x y minus x y नेहमीप्रमाणे कॅन्सल झाले आणि इथे 2x minus 3y, नंतर आपण काय केलं, हा मायनस 6 होता इकडे जाताना प्लस 6 केला आणि मग काय आलं तुमचं 2x minus 3y is equal to 67मध्ये 6 मिळवले, किती आले तुमचे, किती 73 आलेले आहे, 73. आणि मग आत्ताशी तुमचं इक्वेशन नंबर 2 तयार झालेलं आहे, 2x minus 3y is equal to 73 आणि तुमचं पहिलं इक्वेशन तयार झालेलं आहे 3x minus 5y is equal to 6. आता आपण काय करू शकतो की जेणेकरून आपण सायमल्टेनियस इक्वेशन तयार करून ते दोघंही कॅन्सल करून इलिमिनेशन मेथडने एक्स किंवा वायची व्हॅल्यू फाइंड करू शकतो. तर आपण काय करू शकतो, हा जो इक्वेशन आहे ह्या ज्या इक्वेशनला आपण जर 2ने मल्टिप्लाय केलं आणि ह्या इक्वेशनला आपण जर 3ने मल्टिप्लाय केलं तर काय करणार आहे आपलं, ही जी पहिली टर्म आहे 6x 6x ही तयार होईल आणि मग काय होणार, आपण ते कॅन्सल इथे करू शकतो. ओके, आता बघा आपण याला 3ने मल्टिप्लाय करूया आणि याला 2ने मल्टिप्लाय करूया. आता मी इथे रफ करून टाकते आणि डायरेक्ट मल्टिप्लाय करून तुम्हाला तुमच्यासमोर इक्वेशन आणते. आता बघा मल्टिप्लाय केल्यानंतर डायरेक्टली आन्सर काढूया. मल्टिप्लाय इक्वेशन नंबर 2 बाय 3 आणि मल्टिप्लाय इक्वेशन नंबर हे 1 आहे आणि हे तुमचं 2 आहे. ओके, 2ला काय 1ला काय केलं, 3ने मल्टिप्लाय केलं आणि 2ला तुम्ही काय केलं, सॉरी हां हे 2 आणि हे 1 आहे बरोबर, कारण मी अगोदर इकडे सॉल्व्ह केलं होतं ना. हे तुमचं 1 आहे आणि हे 2 आहे. 2ला काय केलं आपण 3ने मल्टिप्लाय केलं आणि 1ला काय केलं 2ने मल्टिप्लाय केलं. ठीक आहे, मग आता बघा इथे आपण 1ला पहिले 2ने मल्टिप्लाय करू, काय येईल डायरेक्ट 3 2 जा 6x 6x येणार, नंतर 2 5 जा मायनस 10y आणि 6 2 जा 12. मग हे इक्वेशन नंबर आपल्याला 3 मिळणार आहे इथे. आणि याला पण आपण मल्टिप्लाय करूया आता, 3 2 जा 6x, नंतर 3 3 जा मायनस 9y आणि 73 3 जा, आता याला मल्टिप्लाय करावं लागेल, 3 3 जा 9 आणि 7 3 जा 21, 21. हे इक्वेशन नंबर 4 मिळालं. आता इथे काय करावं लागेल तुम्हाला? डायरेक्टली हा 6x 6x cut करण्यासाठी काय करावं लागणार आहे? डायरेक्टली तुमचं सबस्ट्रॅक्शन करावं लागणार आहे. म्हणून मी इथे खाली लिहिते आणि डायरेक्ट तुम्हाला सबस्ट्रॅक्शन करून दाखवते. सबस्ट्रॅक्ट 3 अँड 4, 3 आणि 4चं सबस्ट्रॅक्शन करूया. सबस्ट्रॅक्शन करायचं म्हणजे सगळे चिन्ह तुम्हाला बदलावे लागणार आहे. हे प्लस 6 आहे, इकडे मायनस 6x, इकडे प्लस, इकडे मायनस, हे कॅन्सल झालं. नंतर मायनस 10 वायमधून 9 y plus 9 y गेले, तुमचं मायनस 1 वाय उरलेले आहे. आणि 219मधून तुमचे 12 गेले, एक 219मधून 12 वजा करा बरं, किती उरत आहे तुमचे? किती? 207 उरत आहे, 207. पण चिन्ह मात्र मायनसचं, 207. मग वायची व्हॅल्यू तुम्हाला इथे मिळालेली आहे, दोन्ही मायनस आहे म्हणजे plus, y is equal to 207. अशा पद्धतीने वायची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे. आता ही वायची व्हॅल्यू आपण जर एखाद्या इक्वेशनमध्ये टाकली तर आपल्याला एक्सची व्हॅल्यू पण इथे मिळणार आहे. Putting the value of y in equation number 2, equation number 2मध्ये टाका किंवा इक्वेशन नंबर 1मध्ये. इथे खाली लिहिलेलं होतं, मी आता ते रफ केलेलं आहे. त्या इक्वेशनमध्ये आपण ही व्हॅल्यू टाकणार आहे. आता आपण याच्यात ही व्हॅल्यू टाकणार आहे वायची. बघा काय आहे, 2x minus 3y is equal to 73 झालेले आहे इथे. मग आता 2 इंटू एक्स तसेच तसं ठेवा, 3 इंटू वाय, वाय म्हणजे तुमचं काय झालं, 207 झालं आणि 73. सो 2x minus इथे किती झाले, 7 3 जा 21, 3 2 जा 6, 73. 2x is equal to 73. हा प्लस आहे, इकडे जाताना काय होईल, मायनस आहे, इकडे जाताना प्लस होणार आहे. आणि याचं प्लस केल्यानंतर काय येईल रे तुमचं, 3 प्लस 2 4, 7 प्लस 2 किती झाले तुमचे 9 आणि इथे 6. सो एक्सची व्हॅल्यू काय येईल, 694. हा 2 इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइड, 2 1 जा 2, 2 3 जा 6, 2 4 जा 8 आणि 2 7 जा 14. सो अशा पद्धतीने फायनली आपल्याला एक्सची व्हॅल्यू पण इथे मिळालेली आहे. झालं, उत्तर आलेलं आहे आपलं की त्या त्रिकोणाची लांबी किती आणि रुंदी किती हे विचारलं होतं. तर लेंथ आपण एक्स मांडली होती, तर एक्स आलेला आहे तुमचा 347. ओके, आणि त्याची ब्रीड्थ विचारली होती, ब्रीड्थ म्हणजे वाय आलेला आहे 207. पण इथे मात्र तुम्ही लिहायला विसरू नका की the length of rectangle is equal to 347 units and the breadth is equal to 207 units. So अशा पद्धतीने आपलं हे 8 नंबरचं पण एक्झाम्पल झालेलं आहे. पुढचे जे एक्झाम्पल्स आहे ते आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला Problem Set 5 फायनली इथे संपणार पण आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.